पुढील 4 दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम घाटाच्या परिसरात जोरदार पावसाचा तर राज्याच्या उर्वरित भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. देशातील काही राज्यांना पावसाने दिलासा दिला असला तरी महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढत असल्याचं दिसत आहे. कालपासून मुंबई उपनगरासह महाराष्ट्रातील अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे अनेक रस्त्यांना नदीचे स्वरूप आलंय. अनेक भागात पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. अशात हवामान खात्याने पुढील 4 दिवसांसाठी पावसाचा अंदाज वर्तवलाय. उद्या महाराष्ट्रातील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सांगली, सोलापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळ व हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे जिल्ह्यात पुढील चारही दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.